SAMATASURYA NEWS, जनामनात लोकप्रिय. शेतकऱ्याने पुरवले गाईचे डोहाळे, क्षीरसागर परिवाराचा अनोखा उपक्रम. आपला देश कृषीप्रधान देश म्हणून ओळख असलेला आणि शेतकऱ्यांची खरी संपत्ती म्हणजे गोधन. आपण आपल्या मुलामुलींच्या बाबतीत हौसमौज म्हणून लग्न समारंभात भरपूर खर्च करतो. तसेच पोटच्या मुलीप्रमाणे आम्ही देशी गाय सांभाळली आहे. काही दिवसांपूर्वी आम्ही ठरवले की आपल्या देशी गायचे आपण डोहाळे पुरवायचे आणि देशी गाय म्हणजे गोधनच असते. हे गोधन वाचवले पाहिजे. या कार्यक्रमातून आम्ही हा सर्वांसाठी संदेश देत आहोत, असे राजेंद्र क्षीरसागर यांनी समता सूर्य न्यूजशी बोलताना सांगितले. असा आगळावेगळा कार्यक्रम बारलोणी येथील क्षीरसागर परिवाराने आयोजित केला होता. असे म्हणतात की हौसेला मोल नाही. या शेतकऱ्याने चक्क आपल्या गाईचे डोहाळे जेवण पुरवण्याचा मानस करून अतिशय थाटामाटामध्ये डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यामध्ये सर्व मिष्टान्नाचे पदार्थ तसेच गाईला नऊवारी साडी आणि फुलांनी सजवून यावेळी महिलांनी डोहाळे गाणे गाऊन उपस्थित सुवासिनींनी औक्षण करून तिला गोड पुरणपोळी व पक्वान्न भरवून तिची पूजा करून फटाक्यांच्या आतिषबाजीने कार्यक्रमात शोभा वाढवली. यावेळी बारलोणी पंचक्रोशीतील महिला, पुरुष, आबालवृद्धांनी हजेरी लावली होती. कार्यक्रमानंतर उपस्थित सर्वांसाठी स्नेहभोजनाचे नियोजन केले होते. अशा प्रकारे आपण पशु पक्षी यांच्यावर प्रेम करतो, करावे व त्यांच्या जीवनात आनंद कसा निर्माण होईल असा विश्वास क्षीरसागर कुटुंबियांनी व्यक्त केला. SAMATASURYA NEWS report, Kurduwadi.
Rohidas Rajendra Kshirsagar, गाव बारलोणी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. ही मला पहिल्यापासून आवड असल्यामुळं म्या गाईचे डोहाळ जेवण घातले. ही जी आई माझ्यापाशी आहे, तिचं 12 लिटर दूध आहे सध्याला. आणि हिच्यापासून, त्याच्या आईपासून मला भरपूर लाभ झालेला आहे, म्हणून डोहाळ जेवण घातले.
15 लिटर 15 वर्ष झालं.
हं.
आपल्या माझ्या डोक्यात आले आयडिया.
किती दिवस झाला आपल्याकडे आहे ते काय?
गाय माझ्याकडे 16-17 वर्ष.
आज 15 वर्ष झाले, आपले 15 येत झाले त्या गायचे.
म्हणजे हिच्या आईची?
हा, ठीक आहे.
हिची आईची 15 येत झाले ती.
बर.
म्हणून आपल्याला ही गायची सांभाळायची होती. आपल्याला हिची इच्छा करायची होती पूर्ण तिची करायची होती, पण आपल्याला हिची इच्छा करायची होती. हा, या आमच्या ड्रायव्हरला गाय सांभाळायची होती. आम्ही विकणार होतो ही गाय, पण आम्हाला ही ड्रायव्हरला सांभाळायची होती गाय. म्हणून ड्रायव्हरनं आपलं म्हणलं ढवाळ जेवण घालायचं. म्हणून भावाला सांगितलं की बाबा ढवाळ जेवण आपल्या गायचं घालायचं, म्हणून साठी आपण ढवाळ जेवण तिथं घातलेलं आहे.